सेवानिवृत्त शिक्षकांनी समाजातील गुणवंत विद्यार्थी घडविण्याकरिता सहकार्य करावे, असे प्रतिपादन प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे यांनी केले आहे. खाजगी शिक्षण संस्थेत मागील तीस वर्षांपासून कार्यरत असलेले प्रमोद वस वनवास वासनिक यांचा सेवानिवृत्ती सत्कार भंडारा तालुक्यातील आंबाडी येथे येथील निवासस्थानी दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता दरम्यान प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे आणि प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य उपाध्यक्ष पंकज वानखेडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी मार्गदर्शन करताना प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे म्हणाले की, प्रमोद वनवास वासनिक हे शांत, मनमिळाऊ आणि चेहऱ्यावर सतत हास्य असणारे व्यक्तिमत्व असून अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी सहाय्यक शिक्षक पदापासून तर मुख्याध्यापक पदापर्यंत तीस वर्षे शिक्षकी पेशाची जबाबदारी पार पाडली. परंतु शिक्षक सेवेत असताना त्यांना त्यांच्या कामाचा मोबदला मिळत असतो, मात्र सेवानिवृत्त झाल्यानंतर शरीरात रक्ताचा थेंब असेपर्यंत आपले कार्य सुरळीत सुरू ठेवावे आणि जे समाजातील होतकरू, गरीब, गुणवंत, हुशार विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांकरिता स्पर्धा परीक्षांकरिता सहकार्य करावे, जेणेकरून हे विद्यार्थी आपले भविष्य घडवू शकतील अशा पद्धतीचे मार्गदर्शन केले. यावेळी प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे विदर्भ महासचिव शेखर बोरकर, नागपूर जिल्हा परिषदेचे सेवानिवृत्त उपशिक्षणाधिकारी मदन बोरकर, महिला राजसत्ता आंदोलनाच्या प्रमुख रत्नमाला वैद्य, प्राचार्य राजन बोरकर, फॉरेस्ट डिपार्टमेंटचे विजय बोरकर, कुंदन तागडे, पिंटू बोरकर, नितीन बागडे, विवेक चव्हाण, शैलेश बोरकर, सुहास गजभिये, कृष्णाजी शेंडे, प्रज्वल बोरकर, राजेश सुखदेवे, राजेश बोरकर, रोशन मेश्राम, पंजाब भोंदे, सुरेखा उके, राहुल चव्हाण, अमीर बोरकर, भजन भोंदे, रणजित भोंगाडे, महमूद बोरकर, राहुल बोरकर आणि मोठ्या संख्येने मित्रपरिवार आणि परिवार परिवारातील लोक यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला.
आज तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आमचे मोठे बंधू प्रमोद वनवासजी बोरकर हे आज सेवानिवृत्त झाले. प्रमोदजी यांचा स्वभाव अत्यंत मनमिळाऊ, त्यांच्या चेहऱ्यावर हास्य, शांत स्वभावाचे असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. कारण मागील पंधरा वर्षापासून त्यांच्याशी माझ्या जवळचा संपर्क आहे आणि आज त्यांचा हा त्यांच्या निवासस्थानी सेवानिवृत्ती सत्कार या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्यांनी एका खाजगी संस्थेमध्ये प्रामाणिकपणे तीस वर्षे प्रामाणिकपणे सेवा केली आणि साध्या एका सहाय्यक शिक्षकापासून एका मुख्याध्यापक पदापर्यंत त्यांनी किंतु परंतु कोणत्याही प्रकारचं होऊ न देता संस्था चालकांनी त्यांच्यावर विश्वास दाखवला, त्यांच्यावर एक विश्वास दाखवला आणि त्यांना या एका शासकीय शिक्षण संस्थेत एका मुख्याध्यापक पदावर नेऊन त्यांना एक मोठं एक सन्मान दिलं. कारण प्रत्येक व्यक्ती सेवानिवृत्ती म्हणजे विशिष्ट सेवेकरता त्यांना त्या पिरियडमध्ये त्यांना कामाचा मोबदला मिळत असतो, परंतु व्यक्ती हा सेवानिवृत्त कधी होत नसतो. जोपर्यंत त्यांच्या रक्तामध्ये, त्यांच्या शरीरामध्ये रक्ताचा थेंब आहे तोपर्यंत ते सेवानिवृत्त कधी होत नसतात. कारण त्यांनी शिक्षण क्षेत्रात तीस वर्ष सेवा दिली, त्यांनी आपल्या शिक्षणाचा वापर जे गरीब समाजातील जे गरीब लोक आहेत, गरीब हुशार गुणवंत विद्यार्थी आहेत, अशा करता त्यांनी आपल्या शिक्षणाचा खऱ्या अर्थाने वापर केला तर त्यांच्या सेवानिवृत्तीला खऱ्या अर्थाने एक योग्य वळण येईल. कारण कारण समाजात परत होतकरू विद्यार्थी आहेत आणि त्यांच्याकडे पुस्तकं घ्या, जनरल नॉलेजच्या पुस्तकं घ्यायला पैसे नसतात. अशा वेळेस आपण त्यांना थोडंफार मदत केली तर त्यांचं जीवन सुद्धा सुखी समाधानी होऊ शकतं आणि तुमचं नाव सुद्धा त्यांच्यापासून रोशन होऊ शकतं. म्हणून आपण आपल्या आयुष्यात आपण आपल्याला शिक्षण क्षेत्रात जे काही आपल्याला अनुभव आले असतील त्या शिक्षणाचा आपण त्या विद्यार्थ्यांना, गरीब समाजातील बरेच गुणवंत विद्यार्थी आहेत की त्यांना आपण त्या पुस्तकं घेऊ शकत नाही, त्यांना आपण खऱ्या अर्थाने त्यांना आपण आपल्याकडून योग्य लाभ मिळाल्यास, योग्य संधी मिळाल्यास सोन्याची संधी होऊ शकते. म्हणून मी आजच्या प्रसंगी तुम्हाला आपल्याला एवढं सांगू इच्छितो की आपण आपल्या सेवानिवृत्तीचा योग्य तो समाजाला उपयोग होईल, आपलं आयुष्य दीर्घायुष्य आपल्याला लाभो, आपल्याला समाधानाचे जीवन लाभो, अशी आपल्याला ईश्वर चरणी मी प्रार्थना करतो आणि आपले दोन शब्द याच ठिकाणी समाप्त करतो. जय भीम, जय भारत, जय.